आता नमस्ते.
नमस्कार.
आज जुन्नरमध्ये इलेक्शन बरेच चांगल्या पद्धतीने पार पडत आहे. सर, आपले धनुष्यबाणाला आज कसा प्र- प्रतिसाद भेटत आहे?
धनुष्यबाणाला खूप चांगला प्रतिसाद आहे. भ्रष्टाचार विरहित सत्ता देण्यासाठी लोक शिवधनुष्याला मतदान करतील आणि मला खात्री आहे की शहरामध्ये मी पहिल्यांदाच लक्ष एवढ्या मोठ्या ताकदीने घातलेलं आहे. जसा तालुका पर्यटन केला, तालुका चांगला केला, तालुका सुंदर केला, तसंच पद्धतीने हे जुन्नर शहर अतिशय डायनॅमिक करण्यासाठी, हे शहर स्मार्ट करण्यासाठी, महाराष्ट्र राज्यामध्ये या शहराचा विकासाचा आराखडा मांडण्यासाठी अतिशय सुंदर शहर मला उभं करायचं आहे. त्यामुळे शिवधनुष्याला मतदान करण्यासाठी आजची जनता मी पाहते उत्साहामध्ये आहे. सर्व जात जाती धर्माचे लोक मतदान करतील आणि छत्रपती शिवरायांच्या भूमी भूमीमध्ये विकासाचा हा भगवा झेंडा फडकेल अशी मला खात्री आहे.
अ, दादा, जुन्नरचे माजी आमदार अतुलदादा बेनके यांनी पुन्हा एक प्रश्न निर्माण केलेला आहे की अ, निवडून आलेले नवीन आमदार यांनी विकास कामं थांबवले, त्यामुळे लोक यावेळेस त्यांना धडा शिकव शिकवतील. याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
अतुल अतुल बेनके हे एकदम खोटारडे आणि घाणेरडे राजकारण करणारे खरं तर नेते आहेत. माझा ह्या विकास कामाचा काही संबंध नाही. पैसे त्यांनी त्यांच्या काळात आणले, त्यांच्याच काळामध्ये ते बंद झाले. ते नानावटे म्हणून जर तुम्ही त्यांची जर मुलाखत घेतली तर ते मला त्यादिवशी भेटले, मला त्यांनी सांगितलं की म्हटलं साहेब, ही जी कामं वाटली त्यांनी त्याच्यामध्ये काम हे काम एक करायचं असतं आणि दुसरं बिल काढायचं असतं, अशा भूमिका त्यांनी ठेवल्या. काही कॉन्ट्रॅक्टरांनी जाणीवपूर्वक निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि अशा पद्धतीमध्ये जेव्हा मी हरकत घेतली तर त्यांनीच मला खरं तर पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना पुण्यामध्ये भेटायला पाठवलं. त्यांनीच मला वरती कोर्टात जायला सांगितलं आणि त्यांच्या सांगण्यावरूनच मी या सगळ्या गोष्टी केल्या असं नानावटेने मला जबाबदारीने उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे हे खोट्या गोष्टी करून काय मिळणार? विकासाचा चेहरा, विकासाचा पुरुष म्हणजे तसं तर त्या परिवाराने कधीच विकास दाखवला नाही, सांगितला नाही, त्यांच्या काळात कधीच विकास झाला नाही. विकास काय असतो हा महाराष्ट्राच्या पुढे नेणारा नेणारा कोण असेल तर तो आपला माणूस आहे. त्यामुळे हे सर्व खोटारडे लोक आहेत आणि यांच्या वेळोवेळी भ्रष्टाचाराला लोक कंटाळलेले आहेत. तुम्ही पाहिलं असेल की मागच्या वेळेला शिवनेरी पतसंस्था बुडवली यांच्याच लोकांनी, महालक्ष्मी पतसंस्था बुडवली यांच्याच लोकांनी, त्यानंतर आता बाजार समितीमध्ये घोटाळा झाला यांच्याच लोकांचा, यांच्या नेत्यांनी मोठा पुण्यामध्ये जमिनीचा घोटाळा केला. हे घोटाळेबाज पार्टी आणि हे घोटाळेबाज नेते निवडणुकीला फक्त पैसे काढायचे आणि लोकांना विकत घ्यायचं, त्यांच्या स्वाभिमानाला विकत घ्यायचं. जनता यांना भुलणार नाही. एक लाख टक्के ही सर्व पारदर्शक सत्ता आमच्या ताब्यामध्ये लोक देतील आणि आम्ही चांगला कारभार करू. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन या शहराला एक चांगलं चांगल्या अशा पद्धतीचं शहर कशाला म्हणतात हे आम्ही पुढच्या काळामध्ये आम्ही जनतेला देऊ, एवढं मी सांगतो. जय शिवराय.
धन्यवाद दादा.